बाळा, तुला भीती वाटत आहे का? तुला वाटत असलेली भीती आज निघून जाणार आहे बाळा. आज स्वतः स्वामी आई तुला आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. फक्त तू हा संदेश पुढील दोन मिनिटे ऐकून घे आणि बघ, तुझ्या आयुष्यात नक्कीच चमत्कार होणार. होय बाळा, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण तू माझा सगळ्यात लाडका भक्त आहेस, माझा प्रिय आहेस. मला माहीत आहे की तुला काय पाहिजे आहे, त्यामुळे तू चिंता करणे सोडून दे आणि तू कर्म करत राहा. होय बाळा, माझी सेवा जे करतात त्यांना मी कधीच एकटे सोडत नाही. प्रत्येक वेळी मी त्यांच्या सोबत असतो, तेही कायम. तुम्हाला जर तुमच्या स्वामींवरती, तुमच्या देवावरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा तू कसलीही काळजी करू नकोस. ज्या प्रकारे तुझी आई तुझी काळजी घेत असते, अगदी त्याचप्रमाणे मी पण तुझी काळजी आता घेणार आहे. तुला आनंदात ठेवण्याची सर्वस्वी जबाबदारी आता माझी आहे. होय बाळा, तुला मी कायमच सुखी आणि आनंदी ठेवणार आहे. त्यासाठी तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेवून माझी सेवा तू करत राहा, माझे नामस्मरण तू करत राहा. होय बाळा, तू जर माझे नामस्मरण केलेस तर तुला कशाचीच भीती उरणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा जैसी दृष्टी वैसी सृष्टी, त्यामुळे तू बघण्याचा दृष्टिकोन बदल. आपण जगाकडे कसं बघतो हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. एखादी परिस्थिती बदलण्यासाठी स्वतः बदलण्याची अजिबातच गरज नाही लेकरा, आणि स्वतःला बदलवण्यासाठी आपला आधीचा दृष्टिकोन बदलणं नक्कीच आवश्यक असतं. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हा परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. सहमत असाल तर गुरुदेव दत्त असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. बाळा, बऱ्याचदा इतरांना मागे टाकण्याच्या नादात आपल्याला आपलं वळण कधी येऊन गेलं याचं भान सुद्धा राहत नाही. कितीही वेगाने आपण पळालो तरी आपल्या पुढे कोणीतरी असतोच. कोणाजवळ काहीतरी वेगळे असतेच, कोणाला तरी जास्त संधी मिळते, कोणाचं तरी वलय आपल्यापेक्षा अधिक असते, कोणीतरी आपल्याहून सुंदर असणार हे आपण विसरून जातो. तेव्हा लक्ष आपल्या स्वाभाविक ध्येयावर आणि जगण्यावर केंद्रित करा. आपली गती आपल्या प्रकृतीला साजेशी ठेवत आनंदाने जगत जावं. ना नाहीतर नातेवाईक, मित्र, सहकारी यांच्यापेक्षा आपण पुढे आहोत हे सिद्ध करण्याच्या नादात आपण आयुष्याला वेगळ्या दिशेने नेऊन ठेवतो. म्हणून केवळ एकटं पुढे राहण्यापेक्षा सवंगड्यासोबत थोडं मागे राहिलेलं उत्तम नाही का?
अन्यथा बऱ्याचदा यामुळे विनाकारण असुरक्षिततेची भावना वाढते आणि करायचं राहून गेलेल्या गोष्टी आयुष्यात वैफल्य निर्माण करतात, निराशा निर्माण करतात. त्यामुळे आहे त्या परिस्थितीत आपण आनंदी राहा आणि सगळ्यासोबत आनंद तुम्ही वाटा. सहमत असाल तर जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा, एखाद्या मोठ्या यशाच्या प्रतीक्षेत रोजच्या जगण्यातील छोटी छोटी आनंदाचे क्षण निसटून तुम्ही जाऊ देऊ नका. ते क्षण तेव्हाच तुम्ही जगून घ्या, त्याचा आनंद घ्या, त्याचा आनंद लुटून घ्या. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, आपल्या आवडीच्या व आनंद देणाऱ्या गोष्टींसाठी आयुष्य पडले हे पालुपद आयुष्यच कुरतडून टाकते. त्यामुळे ते क्षण तुम्ही त्या क्षणी वेचा. तारुण्यात शक्ती असते, वेळ असतो, पण पैसा नसतो. पुढे शक्ती असते, पैसा असतो, पण वेळ नसतो. आणि उतार वयात वेळही असतो, पैसाही असतो, पण शक्ती काही उरत नाही. यातील सुवर्ण मध्य गाठून तुम्ही समरसून जगावं, आनंद आहे त्या गोष्टीत घ्यावं. होय बाळा, हरवलेल्या वस्तू गवसतील पण वेळ नाही. आजारी पडून शस्त्रक्रियेच्या टेबलावर पोहोचल्यानंतर निरोगी कसं जगावं हे पुस्तक वाचून काहीच उपयोग नाही. होय बाळा, ह्या मागील वर्षात ज्यांनी आम्हाला लक्षात ठेवलं, भरभरून प्रतिसाद दिला त्यांना प्रणाम. आणि जे आम्हाला विसरून गेले, सोडून गेले त्यांना मनापासून धन्यवाद. जे गेले ते सोडून द्या, जे आहे ते याचा स्वीकार करा आणि जे मिळवायचं राहून गेलं ते नव वर्षात तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करा. पहा, प्रयत्न करून पहा, नक्कीच तुम्ही आनंदी होताल. होय बाळा, तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींनी सांगितलेले बोध तुम्ही तुमच्या जीवनात आचरणात आणा. नक्कीच तुम्ही आनंदाच्या दिशेने तुम्ही वाटचाल कराल. सहमत असाल तर जिथे स्वामी तिथे आम्ही असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. एकदा नारद मुनींनी भगवान विष्णूंना सहज विचारले, देवा, सत्संग म्हणजे काय, याचा एवढा का बर महिमा? यावर देवाने त्यांना काही उत्तर न देता एका कीटकाचा निर्देश करून सांगितले की तो कीटक तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनी त्या कीटकाला शोधत नरकापर्यंत गेले आणि त्या कीटकाला विचारले, सत्संगाचे काय फळ आहे तुला माहीत आहे का? कीटकाने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि तो मृत झाला. प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने ते भगवान पुन्हा भगवान विष्णूंकडे ते आले. देवा, तो कीटक तर काही न बोलल्याविनाच मृत झाला, आता तुम्ही उत्तर सांगा. देवाने नारद मुनींचे म्हणे म्हणणे ऐकून घेतले आणि ते म्हणाले, तेथे पहा, त्या समोरच्या झाडावर एकट्यात एक नुकतेच जन्मलेले पोपटाचे पिल्लू आहे, ते तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनी त्या पोपटाच्या पिलाजवळ गेले आणि त्यालाही तोच प्रश्न विचारला. पोपटाच्या पिलाने एकदा डोळे उघडून त्याच्याकडे पाहिले आणि त्याने डोळे मिटले ते कायमचेच. नारद मुनी मनाशीच विचार करू लागले, काय सत्संग करण्याचे फळ मृत्यू आहे का? कारण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न केला ते मृत्यू पावत आहे. अत्यंत दुःखी होऊन ते पुन्हा भगवान विष्णूंपाशी आले आणि म्हणाले, देवा, आपल्याला सांगायचे नसेल तर तुम्ही सांगू नका, पण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारतोय ते मृत्यू होत आहेत. अजून किती जणांच्या हत्येच्या पापाचे धनी मला करणार आहात? त्यामुळे तुम्हीच कृपया मला सांगावे. तेव्हा देव त्यांना म्हणाले, त्याची चिंता तू करू नकोस. तुला खरेच जर या प्रश्नाचे उत्तर हवे असेल तर तू ते पहा. नुकत्याच तिथे एका गायीच्या बछड्याने जन्म दिलाय. तो बछडा तुझ्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देईल. दुःखी अंतकरणाने ना नारद मुनी तेथे जाऊन त्या बछड्याच्या कानाशी लागून त्यालाही तोच प्रश्न विचारले. त्यानेही दृष्टी वळवून त्याच्याकडे पाहिले आणि तो तिथेच लुडकला. नारद मुनी घाबरून देवाकडे परत आले. तथापि त्यांना पुन्हा एकदा आश्वासित करून भगवान विष्णूंनी म्हणाले, एका राज्यात नुकताच एक राजपुत्र जन्माला आले. त्याच्याकडून तुम्हाला निश्चित त्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. नारद मुनींनी विचार केला, आतापर्यंत कीटक, पोपट व गायीच्या बछड्याचे मृत्यू माझ्यावर काही आपत्ती नाही आली नाही, पण राजकुमाराचे जर काही बरे वाईट झाले तर माझे प्राणही संकटात येऊ शकते. तथापि देवाचे विश्वासावर ते राजकुमाराकडे गेले आणि त्यांनी धाडस करून राजकुमाराला मांडीवर घेतले आणि पापा घेण्याचा निमित्त करून हळूच त्याच्या कानात विचारले, सत्संगतीत राहिल्याने काय लाभ होतो? हे प्रश्न ऐकून राजकुमार हसू लागला आणि म्हणाला, मुनिश्रेष्ठ, आपण अजून नाही समजलात का? अहो, आपण पहिल्यांदा मला भेटला तेव्हा मी कीटक होतो. मला हा प्रश्न विचारला आणि मी मेलो आणि मी पोपट झालो. नंतर आपल्या दर्शनाने मी घर घरट्यात मेलो आणि मला गाईच्या बछड्याचे देह प्राप्त झाला. पुन्हा आपले दर्शन घडले आणि बछड्याचा देह पडून सर्व देहांमध्ये श्रेष्ठ असा मनुष्य देह मला प्राप्त झाला. पुन्हा आपल्या दर्शनाने मला पूर्णत्व प्राप्त झाले. हे सर्व आपल्यासारख्या संतांच्या दर्शनाचेच फळ आहे. ज्यांना आपल्यासारख्या संतांचा सहवास मिळतो तो धन्य होतो. नारदाने त्याच्या प्रश्नाचे उत्तर त्यांना मिळाले होते व सत्संगाचा महिमाही कळायला होता. नारायण नारायण प्रेमाने म्हणत ते देवांकडे आले आणि म्हणाले, देवा, जशी आपली लीला अगाध आहे तशीच आपली समजावून देण्याची पद्धती सुद्धा दिव्य आहे. म्हणून माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जीवन जगताना संगत ही खूप महत्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काटाने त्याचे संपूर्ण पाने फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे श्रीरामांच्या सहवासात हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णांच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. या उलट दुर्योधनाच्या सहवासाने कर्ण श्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्याच्यासोबत राहतो त्याच्या विचारांच्या राहणीचा, वागणीचा अंमल हा आपल्यावर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात. संगत कशी असावी कशी हवी यावरती आपण विचार करायला पाहिजे आणि त्यानुसार आपले जीवन आपण जगायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही संगत चांगली ठेवा, सतत सत्संगामध्ये राहा, स्वामींच्या नामस्मरणांमध्ये राहा, स्वामींच्या भक्तीत तुम्ही लीन राहा. पहा, स्वामी माऊली आपल्या प्रेमळ भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत, ना काल ना आज ना उद्या. त्यामुळे फक्त स्वामींवरती निशंक सोपवा आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवा. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. त्यामुळे तुम्ही झोपेत आयुष्य घालवण्यापेक्षा आनंदी राहा आणि मस्त राहा, आनंदी जीवन जगा. आपण अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच असतं बाळा. अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवत असते. त्यामुळे तुम्ही अपेक्षा ठेवू नका. स्वतःकडून स्वतःच्या अपेक्षा ठेवून त्या पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. लोक काय बोलतील, लोक ते बोलतात. अरे लोक बोल बोलत राहणार आहेत आयुष्यभर. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, मग तुम्ही ते ऐकून काही नाही करणार आहात का आयुष्यामध्ये? अरे सोडा त्या लोकांचं ऐकणं, ते लोक तुम्हाला पोसायला नाहीत येणार, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. लोक फक्त नाव ठेवण्यासाठी येतात. होय बाळा, तुम्ही नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग एक टक्के असतो आणि मेहनतीचा भाग नव्याण्णव टक्के असतो. त्यामुळे तुम्ही मेहनत करा आणि उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत तुम्ही थांबू नका. स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही कायम घेत राहा. जिवंत राहण्यासाठी जेवढी अन्न आणि पाण्याची गरज असते, तेवढे जीवन जगताना स्पर्धक आणि विरोधकाची सुद्धा गरज असते माझ्या लेकरा. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील आणि क्रियाशील बनवतात, विरोधक कायमच आपल्याला सतर्क आणि सावधान बनवतात आणि हे दोघे मिळून आपल्या प्रगतीला कायमच पोषक वातावरण तयार करत असतात. या दोघांना निर्माण करायला तुम्हाला कष्ट करावे लागत नाही. समाज फुकटामध्ये या तुम्हाला देऊन टाकतो, त्यावर तुम्ही चिडू नका. त्याचे कायमच तुम्ही स्वागत करा आणि त्यांच्याशिवाय तुमचे जगणे अधुरे आहे. त्यामुळे तुम्ही मेहनत करा आणि स्वतः मेहनतीला, स्वतः यशाला तुमच्या पायापर्यंत खेचून आणा. स्वामी माऊलींवरती जर का तुमचा विश्वास असेल तर हे नक्कीच सिद्ध होणार आहे आणि तेही प्राप्त होणार आहे. स्वतःला आयुष्यात काय हवं आहे हे आपल्यापेक्षा अधिक दुसरं कोणीच सांगू शकत नाही बाळा. त्यामुळे दुसऱ्याचं न ऐकता आपल्या मनाचं तुम्ही ऐका. तुम्ही आयुष्यात काय गमावलं ह्यापेक्षा तुम्ही काय कमावलं ह्याचा विचार करा बाळा. होय बाळा, हातावरील रेषेत दडलेले भविष्य तुम्ही बघू नका. ह्याच हाताने तुम्ही कष्ट करा आणि स्वतःचे तुम्ही भविष्य घडवा. बाळा, आनंदी राहायचा एकच उपाय, कुणाचं बोलणं कुणाचं टोमणं मनाला लावून घ्यायचं नाही. जब हाती चले बाजार कुत्ते भुके हजार असं म्हणायचं आणि हसून पुढे आयुष्य चालायचं.
जीवनात सौंदर्य यात नाही बाळा की तुम्ही किती आनंदी आहात. जीवन या याने सुंदर आहे की तुम्ही किती जणांना भेटून तुमच्यामुळे लोक आनंदी राहतायत. होय बाळा, अशक्य आणि शक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून आहे. त्यामुळे तुमचा निश्चय चांगला ठेवा आणि तुम्ही प्रयत्न चांगले करा, प्रामाणिकपणाने जीवन जगा आणि स्वामी महाराजांची भक्ती करा. नक्कीच स्वामी महाराजांची साथ तुम्हाला कायम भेटणार आहे. स्वामी आईची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही, ती कायम आपल्या पाठीशी असते. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे तुम्ही टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.